निघाला इकडे रुद्रा निघाला. महालक्ष्मी प्रसन्न प्रवीण किसन कर्णोक मालवाडीकरांचा रुद्रा. आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. पायथ्यावरनं लक्ष द्या. सुजूला सुंदर गाडी बोलतोय, रैना पळतोय, रैना सोबत घरचा असा जलवा पळतोय. इकडे राजीव आणि तुफान आहे. कोण होतोय बिंदोरचा मानकरी? सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? उजूला सुंदर सुपर फास्ट गाडी आहे, जलवा आणि रैनाची गाडी अतिशय सुंदर. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड धन्यवाद. निर्विवाद वर्चस्व गावदेवी प्रसन्न कार्तिकी प्रकाश गवले हे बिंजोरचे गोलाचे मानकरी. अभिनंदन उत्तम शेठ गवले धवेली बदलापूर यांचा घरचा साज पाहिला, रैना सोबत जलवा पाहिला. बिंजोरचे गोलाचे मानकरी सुंदर गाडी पळवली साजन ड्रायव्हर पिंपलोलीकरांनी. हा दत्ताराजामध्ये कशेल यांच्याकडून कॉमेंट्रीवाला 100 रुपयाचा बक्षीस, आपलं हार्दिक अभिनंदन. आणि बघा आमच्या दोन्ही बिंदोरचं आव्हान आमच्याकडे नाव बिंदोरला. जांबेलचरा प्रसन्न यश कमलाकर सोनावले पिंपळोली साईड उजवी, 2 बादल्या आणि 11,000 रोख रक्कम आहेत. आणि चौथा नावे राज जेवण सोनावले पिंपळोली साईड उजवी, 2 बादल्या आणि 11,000 रोख रक्कम त्या बिंदोर आहेत. यांना सुद्धा आजच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या. बिंजोड बिंजोड राज जेवण सोनावले पिंपळोली. चला हो आरडेवाले आपले बैल जाऊ द्या. आरडेवाले आपला जोड खाली चालले बघा पिस्टनाने. पिस्टन निघाला पळण्यासाठी स्वरूपा संदीप तामाने पोखरकरवाडी यांचा. आरडेवाले आपले बैल जाऊ द्या.